मांनदेशीं पठारावर गजनृत्य हलगीच्या तालावर झाली तोंडले मार्तंड भैरवाची स्थापना. सातारा जिल्ह्याच्या बिजवडी माणदेशी पठारावर मल्हारी वेदमंत्र उच्चाराने आणि सुंदर अशा पारंपरिक गजनृत्य तालासुरात तोंडले गावात मल्हारी मार्तंड भैरव मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा स्थापना करण्यात आली. शेकडो ग्रामस्थांनी यावेळी भंडाऱ्याची उधळण करीत खंडोबा म्हाळसा बाणाई देवी या नव्या मूर्तीची भव्य ग्रामप्रदक्षिणाही घातली. हा सोहळा रविवारी प्रख्यात ज्योतिषतज्ज्ञ पंडित प्रवीण राजगुरू गुरुजी यांच्या आणि जेजुरी खंडोबा देवता उपाध्याय पुजारी श्लोक हरिश्चंद्रे यांच्या हस्ते पार पडला. तोंडल गावात समस्त ग्रामस्थांनी आपल्या परिश्रमातून या मंदिराची निर्मिती केली असून शनिवारी मध्यरात्रीपासूनच पंडित राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली अच्युत गुरव गुरुजी, हनुमंत डोळे, उपाध्याय शेव ब्राह्मण पुजारी यांनी वेदविधीसह धार्मिक कार्यक्रमाला आरंभ केला होता. याकरिता ग्रामस्थ वर्गातील 7 जोडप्यांच्या हस्ते होम हवन संकल्पही करण्यात आला. खंडोबा बाणाई म्हाळसा मूर्ती ग्रामप्रदक्षिणावेळी गावकऱ्यांनी सडा रांगोळी आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत केले. खंडोबाचा जय जयकार आणि गजनृत्याचा सुरेल तालाने संपूर्ण तोलखोरे दुमदुमून गेले होते. मंदिर उभारणी आणि कार्यक्रमाचे परिश्रम आयोजक उत्तम खरात, विनोद चव्हाण, किसन बपील, बिभीषण सत्रे, किसन जाधव, महेश बपील, राजू खरात, विनोद घाडगे, अण्णा खरात यांनी केले, तर चित्रपट निर्माते राजू बरकडे यांनी विशेष सहाय्य केले.